देव करो भविष्यामध्ये यांचं मोठं हॉटेल होऊ दे.
आम्हाला आता एक वर्ष झालं.
तुम्ही त्याची ऑर्डर वगैरे घेतात काय?
हो.
जेवण थोडंफार मी करते, माझी मम्मी करते, ताई करते.
तीन तीन चार चार ऑप्शन आपल्याला इकडे मिळतात.
एक नंबर आहे.
एक नंबर. हा बोला.
असं आम्ही नावं लिहितो आणि पॅक करतो.
आवडता मेनू म्हणजे इथं पुरणपोळी.
ते चांगल्या क्वालिटीचं आणि घरगुती जेवण.
ते चांगले.
म्हणजे एव्हरी लंच टाइमला मी येऊन घेऊन
म्हणजे भाजी वगैरे सुंदर असते.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये आणि मी तुमचा राहुल पाटील घेऊन आलो आहे तुमच्यासाठी एक नवीन ब्लॉग. आज आपण माझ्या आवडत्या विषयाची व्हिडिओ करायला आलो आहोत, ती म्हणजे फूडची, आणि त्यासाठी आपण पोहोचलो आहोत मुंबईतील काळाचौकी येथे असलेल्या या घरची चव या स्टॉलजवळ. या ठिकाणी म्हणजे मी ऐकून आहे की या ठिकाणी वेज नॉनव्हेज दोन्ही पण food मिळतात. तिथे आपण आलो आहे. ॲक्च्युली इकडले टेस्ट पण मला माहिती नाही आणि ते काय काय मिळतं तेही मला माहिती नाही. तुम्हाला बोललो तसं की इकडे मी ऐकलं आहे, त्याच्याबद्दल मी इथे पोहोचलो आहे. त्याच्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण या घरची चव या स्टॉलबद्दल जास्तीत जास्त माहिती घ्यायचा नक्कीच प्रयत्न करणार आहोत. आणि हां, चव वगैरे कशी आहे ते सगळं आपण माहिती करून घेतो. चला, कोणती वाट न पाहता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हा बघा, हा रस्ता समोर तो लालबागवरून येतो. या ठिकाणी मम्माबाई हायस्कूल आहे या आणि या पोस्ट ऑफिसच्या बरोबर दरवाजावरती हे घरची चव म्हणून हे स्टॉल आहे. तिकडे बघा, अस्सल मराठमोळी चव, आणि आपण आता तिकडेच चाललो. नमस्कार ताई, नाव का तुमचं?
नमस्कार, दीपाली सावंत.
दीपाली सावंत. हे जे घरची चव आहे ते किती वर्षापासून आहे इकडे?
आम्हाला आता एक वर्ष झालं, आठ डिसेंबरला आम्हाला एक वर्ष पूर्ण झालं.
ओके, आता एक वर्ष पूर्ण झालं आहे. आणि तुमच्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे food मिळतात?
आमच्याकडे वेज नॉनव्हेज दोन्ही भेटतं, फक्त नॉनव्हेज बुधवार आणि शुक्रवारीच भेटतं. रविवारी आमचं दुकान बंद असतं.
ओके, रविवारचं बंद असते. अच्छा, आणि मग ते सोमवार ते शनिवारचा टायमिंग काय असतो?
दुपारी बारा ते दोन आणि संध्याकाळी आठ ते नऊ.
संध्याकाळी पण असतं.
संध्याकाळी पण दोन्ही
ओके, म्हणजे दोन्ही टाईमला असते. अच्छा, मग ते दररोजचे मेनू आहे ते चेंजेस होते?
रोज मेनू चेंज असतो.
अच्छा,
भाज्या रोज चेंज असतात. चपाती भाकरी आपली नेहमी तेच असते. म्हणजे आपल्याकडे तीन प्रकारच्या भाकऱ्या भेटतात, तांदूळ भाकरी, ज्वारी भाकरी, नाचणी भाकरी.
काय बोलता?
हा, आणि भाज्या आपल्या रोज चेंज होत असतात.
अच्छा, मग तुम्ही इथे जो बोर्ड लावला आहे त्याप्रमाणे म्हणजे दररोजचं जे काय असते तिथे तुम्ही लिहिलं जाते.
हो हो, हा रोज मेन्यू आम्ही लिहितो.
ओके, एक मिनटं बघतो ते. या ठिकाणी आपण बघू शकतो बघा, मेनू कार्ड इथे लाल माठ आज आहे, फ्लॉवर, मटार, मसूर, उसळ, सुकं चिकन. बापरे, बघ इथून हे बघ, इथून आहे ना, इथून इथून इथपर्यंत हा माझा आवडतं आहे नॉनव्हेज आणि स्वीट आहे बघा.
मोदक पण आहे. तुझं फेवरेट आहे. हे पुरणपोळी पण आहे.
मोदक पण आहे, पुरणपोळी तीस रुपये, मोदक पंचवीस रुपये.
मग पुरणपोळी पण नेहमी असते अवेलेबल?
मस्त.
पुरणपोळी गुरुवारी असते आपल्याकडे आणि मोदक आपल्याकडे मंगळवारी असते.
अच्छा, पण जर कोणाला मोदक आणि पुरणपोळी जर ऑर्डर करायची असेल, अच्छा, म्हणजे कुठल्याही काही फंक्शन वगैरे कोणाकडे काय असेल तर.
ऑर्डर केली तर आम्ही आणतो. केली तर आम्ही हो हो तसं आम्ही बनवतो.
ओके, अजून एक गोष्ट की आता इथे सर्व जेवणासाठी तर येत आहेत, पण असे पण असेल ज्यांना म्हणजे टिफिनची गरज असते तर ते पण तुमच्याकडे अवेलेबल असते काय?
हो हो, म्हणजे आमच्याकडे बरेचसे ऑफिसेस आहेत बाजूला, तर आम्ही काय केलं, त्यांचे नंबर घेऊन आम्ही ब्रॉडकास्ट करतो.
ओके,
सकाळी आम्ही आलो की हा मेन्यू लिहितो, फोटो काढून ब्रॉडकास्ट करतो मेन्यू. मग त्यांच्या ऑर्डर येतात, त्याप्रमाणे आम्ही त्यांचे नावं लिहून पॅक करून ठेवतो. मग ते येतात आणि पिकअप करून घेऊन जातात त्यांच्या लंच टाईम.
अच्छा, मस्त. म्हणजे तुम्ही जर तुमच्या नंबरवरती जर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपला जर कोण जॉईन झाला तर तुम्ही सकाळी तिकडे ती लिस्ट टाकतात, जर कोणाला आवडत असेल त्या दिवशी घ्यायचं असेल तो तिकडे रिवर्ट करेल आणि तुमच्या इकडे पॅकिंग करून ठेवलं जाते आणि मग ते लोक येऊन घेऊन जाणार.
हां, हो, त्याप्रमाणे ते सांगतात. हो,
फक्त तुमच्याकडनं पार्सलची सुविधा नाही आहे.
पार्सल करूनच
नाही नाही म्हणजे सॉरी, डिलिव्हरीची नाही आहे.
डिलिव्हरीची सुविधा नाही.
ओके, ते लोकांनी इकडे येऊन घेऊन जायचं.
ते लोक येऊन
ओके ठीक आहे. आपण काय ऑर्डर करूया?
ठरवूया.
हां ठीक आहे, इथून मी आता काहीतरी, हां मी हे एवढं ऑर्डर करणारच नाही.
म्हणजे तू इथूनच ऑर्डर करशील आणि हे करायचं.
ओके ठीक आहे, चालेल. हे दादा पण इकडे ऑर्डर देण्यासाठी आलेत. दादा एक मिनिट, काय घ्यायला आलात तुम्ही?
अं, मी घेतलं आहे कर्दी आणि दोन भाकरी.
ओके, पहिल्यांदा आलात की यापूर्वी आलात?
पहिल्यांदा.
पहिल्यांदा आलात. ओके ठीक आहे, चला thank you.
एक लाल माठ, एक मसूर, एक मोदक, एक पुरणपोळी,
बापरे, या दादाने खूप ऑर्डर देत आहेत.
दोन भाकऱ्या,
अच्छा,
नाचणी किंवा ज्वारीच्या.
दादा नाव का तुमचं?
येस सर. तर माझं नाव विवेक गुडेकर.
अच्छा, विवेक दादा आहेत आपल्यासोबत. तुम्ही इथे म्हणजे किती दिवसापासून येतात असं ते?
जेव्हापासून दुकान चालू झालं आहे तेव्हापासून मला कळालं आहे, तेव्हापासून मी ते रेग्युलरली येतो.
अच्छा ओके. आणि सर्वात महत्त्वाचं टेस्ट कशी असते?
टेस्टबद्दल म्हणायला गेलं तर अगदी उत्तम.
हां, आणि तुमचा आवडता मेनू कुठला इकडे?
माझा आवडता मेनू म्हणजे इथं पुरणपोळी आणि दुसरं म्हणजे मोदक.
हां, अच्छा
इथं पुरणपोळी तर गुरुवारची भेटी मी इथं रेग्युलरली घेऊन जातो.
अच्छा, ठीक आहे, चालेल, thank you.
Yes sir, खूप खूप धन्यवाद सर.
हां चला, आता आम्ही इथे तो ऑर्डर देतो. ॲक्च्युली खूप टाईम झाला आमचं एवढ्या लेवलमध्ये ना आमचं हा डिस्कशन, मोठं डिस्कशन चालू आहे.
डिस्कशन चालू आहे, डिस्कशन.
आणि आमचं आता फायनल झालं आहे सुकं चिकन, कर्दी,
पहिलं फायनल एक आहे सुकं चिकन, हे दोन
मोदक आणि पुरणपोळी.
पुरण. आणि कुठली भाकरी घेणार? कुठल्या कुठल्या भाकऱ्या आहेत तुमच्याकडे?
कुठली?
तांदूळ, ज्वारी,
ओके, तू कुठली? तांदळाची घेऊया.
हा एक नाचणीची.
ठीक आहे. नमस्कार ताई, नाव का तुमचं?
रुचिरा पंडित.
ओके, रुचिरा पंडित. आम्हाला आमची ऑर्डर घ्या. एक तांदळाची भाकरी आणि एक ज्वारीची ना, एक नाचणीची भाकरी, एक
नाही, नाचणी. त्यांची कशी प्राइस आहे?
पंधरा रुपये नाचणी आणि ज्वारी
पंधरा.
ओके ओके बारा रुपये.
आणि तांदूळ बारा.
आणि एक चिकनची डिश द्या, एक कर्दी आणि एक मोदक आणि एक पुरणपोळी. ठीक आहे. अजून एक विचारायचं होतं की समजा कोणाकडे काय काय फंक्शन असतात, फॉर एक्झाम्पल बड्डे, बारसा वगैरे काही, तर तुम्ही त्याची ऑर्डर वगैरे घेतात काय?
हो हो
आणि मग किती दिवस अगोदर सांगावं लागेल?
दोन ते तीन दिवस अगोदर.
दोन ते तीन दिवस अगोदर. मग ते ते तुमच्याकडे येऊन त्या लोकांनी घेऊन जायचं. ओके ठीक आहे.
त्याची पण म्हणजे तुम्ही डिलिव्हरी नाही?
नाही.
ओके ठीक आहे, चालेल.
पार्सल पार्सल की खाणार?
हां ठीक आहे, काय खाणार खाणार. इथे पण या ताईने जेवण घेतलेलं आहे. ताई, तुम्ही इथे पहिल्यांदा आलात की यापूर्वी आला होतात?
प्रथमच आले, पण आमच्या घरातले काय व्यक्ती आहेत ते नेहमी येतात.
अच्छा, घरातले तुमच्या इकडे येतात, मग त्यांनी तुम्हाला रेफर केलं की इथे जावं म्हणून. ओके, आज प्रॉपर तुम्ही सर्व जेवण घेतलं आहे. चला, आपली इथे आता ऑर्डर पार्सल होते बघा. आता सर्व इथे गिऱ्हाईकचा टाईम झाला. हां, एक वाजले ना, सकाळच्या जेवणाचा टाईम झाला आहे.
हा.
सांगा. तीन तांदूळ आणि मसूर.
दादा, तुम्ही पहिल्यांदा आलात की यापूर्वी आला होतात? येतात तुम्ही. मग जेवण कसं वाटतं तुम्हाला?
चांगलं आहे.
चांगलं असेल. ओके, नाव का तुमचं?
महंत विष्णुगिरी,
मंथवी.
महंत विष्णुगिरी महाराज.
अच्छा अच्छा, ठीक आहे, thank you.
या मित्रांनी इथे पार्सल घेतलेलं आहे. पार्सलची सुविधा बघा इथे पूर्ण प्रॉपर पिशवीमध्ये वगैरे दिलं जाते.
जीपे करू का?
जीपेची पण सोय आहे.
हां, जीपेची पण इथे सुविधा आहे, जर आपल्याकडे कॅश वगैरे अवेलेबल नसते तर. तर तुम्ही काय ऑर्डर द्यायला आलायत?
आज थोडा नॉनव्हेज खाण्याचा विचार चालू आहे.
की तुम्ही इथे कधीपासून येतात?
अं, जेव्हापासून यांचा शॉप इथं ओपन झाला रिसेंटली आठ दिवसांनी आम्हाला माहिती पडलं की ते चांगल्या क्वालिटीचं आणि घरगुती जेवण अशा पद्धतीचं मिळतं आहे.
अच्छा, हां बरोबर,
तसं मी पण यायला लागलो आणि माझे सहकारी मित्र, तर त्यांनाही मी प्रमोशन केलं यांचं, या ताईंचं वगैरे, कारण की घरगुती आपला मराठी माणूस काहीतरी चांगल्या पद्धतीचं एक स्वतःच्या स्वबळावरती एक अ, छोटासा बिझनेस आज आहे त्यांचा.
ओके, हां हां
देव करो भविष्यामध्ये यांचं मोठं हॉटेल होऊ दे, ही सदिच्छा आहे माझी आणि शुभेच्छा आहे.
हां नक्कीच. ठीक आहे. आणि तुमचं यांच्याकडे सर्वात आवडतं food कोणतं?
अ, मी तसा ॲक्च्युली फुडी जास्त नाही आहे, पण व्हेजचा फुडी मी जास्त आहे.
अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
येस
उलट आहे, तू नॉनव्हेज व्हेज खाता.
हां, मी नॉनव्हेजचे आहे, तुम्ही व्हेजचे आहेत. <laughs> ठीक आहे, चालेल, thank you.
येस, Okay, welcome.
बघा आता इथे आपली डिश इथे पॅक होते. हे माझ्यासाठी आहे ना, सुकं चिकन आहे ना?
चिकन हो.
ओके. आणि तुम्ही कधीपासून आहे तिकडे?
मला पण आता एक वर्ष झालं इथे.
अच्छा, नाव का तुमचं?
भाग्यश्री परब.
भाग्यश्री. ओके. आणि मला एक सांगा, एक प्रश्न विचारायचा राहिला. हे सर्व आता जेवण आता एवढं मोठं काय काय सर्व तुम्ही भरपूर केलं आहे, मग जेवण करतो कोण?
अ, जेवण थोडंफार मी करते, माझी मम्मी करते, ताई करते, सगळे करतात.
अच्छा, म्हणजे तुम्ही सर्व मिळून हे जेवण करतात. ओके, मस्त.
हो. चिकन आणि तांदूळ भाकरी आणि नाचणी आणि कर्दी, अ, मोदक आणि पुरणपोळी आत्ता देऊ की नंतर? नाही, नंतर ना.
नंतरच द्या.
चालेल.
हे बघा इथे आता आपली डिश आलेली आहे. इथे तांदळाची भाकरी आहे, मस्तपैकी कांदा आहे आणि सुका चिकन आहे. या ठिकाणी कर्दी आहे आणि कुठली ज्वारीची ना नाचणी, या नाचणीची भाकरी आणि कांदा आहे.
नाचणीची
त्याच्यामध्ये ते कलरमध्ये मला कन्फ्युजन होते.
नाचणी ज्वारीची अशी नसते. तू किती वेळा ज्वा- नाचणीची भाकरी खातोस तरी तू विसर खातोस ना.
तर मी अरे पण मी जेवण बनवत नाही ना, मला तेवढी आयडिया नाही. चला आपण आता टेस्ट करून बघूया कसं आहे ते. कसं आहे?
छान.
छान आहे. घरची जाऊ.
हम्म, वाटते घरचीच आहे, खरंच.
<laughs> ताई चिकन आवडलंय आतापर्यंत. <laughs> आणि कर्दी हा ते जास्त खाल्लं चालेल.
हे काय?
<laughs> कर्दी मस्त कांदा वगैरे दिलेला आहे.
हम्म, कर्दी मस्त आहे,
दोघांपैकी जास्त काय आवडलं? कर्दी. ओके ठीक आहे.
मस्त आहे कर्दी.
हा चला मी आता खाऊन बघतो, मला ऑलरेडी भूक लागलेली आहे. चला तुम्ही पण खायला या. पहिला मी चिकनची ग्रेव्ही बघतो. चिकनची ग्रेव्ही एक नंबर. आणि भाकरी आहे ना ॲक्च्युली खूप सॉफ्ट आहे. बाहेरून घेतो. चिकन आवडलं.
ॲक्च्युली आहे ना, कर्दी मी जास्त खात नाही, मला जास्त आवडत नाही, पण इथे ना कर्दी मला खूप आवडलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे भाकरी, दोन्ही पण भाकऱ्या एकदम सॉफ्ट आहे आणि बारा पंधरा रुपये आहे. तीन तीन चार चार ऑप्शन आपल्याला इकडे मिळतात, म्हणजे भाकरी चपातीशिवाय काय काय. आणि याच्यानंतर आम्ही मस्तपैकी स्वीटवरती ताव मारणार आहे, मोदक आणि पुरणपोळी. ताई मला एक सांगा, तुम्ही काय म्हणाल, जेवण किती वाजता सुरू होते इथे स्टॉल?
बारा वाजता, बारा वाजता चालू.
बारा वाजता. मग तरी किती वाजेपर्यंत असते अवेलेबल?
म्हणजे डिपेंड, कधी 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 एक वाजताच जेवण संपतं, कधी कधी म्हणजे आमचं शॉप तर चालू असतो दोन वाजेपर्यंत, मग कधी एक वाजता, कधी स सव्वा एक दीड पर्यंत
अच्छा
म्हणजे जशी गर्दी असेल तसं माणसं येतील.
जेवण संपतं. हा, मग जे काही अवेलेबल असेल डाळ भात ते घेऊन जातात लोक नंतर येतात ते.
अच्छा, मग नंतर पुन्हा आपण त्यांना प्रोव्हाइड नाही करू शकत ते.
हा, जे आधी येतील त्यांना सगळं भेटतं. नाही, कारण की आम्ही आधी एकदाच घरातून बनवून आणतो ना, पण नंतर परत येत नाही.
ओके, हां बरोबर.
हा.
पण जे काय असेल ते मग नंतर असं. पण एक सव्वा एक पर्यंत संपतं.
ओके ठीक आहे, ठीक आहे. अच्छा ठीक आहे, चालेल. ताई पहिल्यांदा आलात की यापूर्वी आला होतात?
अरे बापरे, हे भरपूर आहे
<laughs>
पहिल्यांदा झाले म्हणजे मी बघते इथे पोस्टात येते तेव्हा बघते पण कधी घेतलं.
अच्छा, पोस्टामध्ये तर ते तुम्ही इकडे बघतात. ओके, मग आज तुम्ही व्हेजची ऑर्डर केली की नॉनव्हेज?
व्हेज.
अच्छा, व्हेजवाले. ठीक आहे, राहायला कुठे तुम्ही?
इथेच म्हाडा.
म्हाडा मॅडम, ते काळा चौकीलाच. ओके ठीक आहे, thank you. हे बघा, ते बोलल्याप्रमाणे इथे बाजूलाच हे पोस्ट ऑफिस आहे आणि पोस्ट ऑफिसच्याच बाजूला हे स्टॉल आहे, घरची चव अस्सल मराठमोळी चव. चला आता मस्त आमचं झणझणीत खाऊन झालेलं आहे. वा हे बघ, केळ्याच्या पानावरती.
वा, मोदकची पण बघ ना साईज छान आहे.
अरे मोदकची साईज पण बरं कळ्या बघ. हां नमस्कार, इथे आपले सबस्क्रायबर आहे. नाव काय तुमचा?
माझं नाव आकाश नांदिवडेकर.
आकाश नांदवडेकर. कधीपासून येतात तिकडे तुम्ही
झालं काय तीन चार महिने झाले असते.
आणि टेस्ट कशी वाटते?
ते चांगले एकदम.
आणि आज काय घ्यायला आलात?
आज चपाती आणि भाजी.
अच्छा, राहायला इकडे जवळपास काय?
हो, इथे साईडलाच आहे.
ओके ठीक आहे, thank you. का आणि ते सांगायचं म्हणजे पुरणपोळी आणि पुरणपोळी साईज बघा आणि नरम पण दिसते ना.
पुरणपोळी पण बघ काय आहे, एक नंबर. आणि सगळीकडे भरलेलं असं दिसतंय, छान आहे एकदम.
हां बघ टेस्ट बघ. वा मला हे पण आवडलं, स्वीट याच्यामध्ये देतात ते.
हा.
कसं आहे नक्की सांग,
हम्म हम्म.
कसं आहे?
एक नंबर आहे.
एक नंबर आहे. हा हे बघा पूर्ण भरलेलं आहे.
छान आहे.
किती दहापैकी किती नंबर?
दहा.
अरे बापरे, एवढा आवडला.
खरंच मस्त आहे. वरचं पण सॉफ्ट एकदम छान आहे.
हां ताई, ॲक्च्युली हिला मोदक खूप आवडला.
अरे वा, बघ किती सॉफ्ट आहे.
हा
चीज बघ किती चांगली आहे ना.
हा साईज पण मोठी आणि सॉफ्ट पण आहे.
हम्म.
बघ छान आहे. आणि मोदक आणि पुरणपोळीची प्राय प्राईस किती आहे? मोदक एक पंचवीस रुपये आणि पुरणपोळी एक तीस रुपये.
तीसला.
आणि आपलं ए दोन्ही पण स्पेशल आपलं maharashtrian food आहे, maharashtrian padarth स्पेशलवाले.
महाराष्ट्रीयन स्पेशल.
जा आता मी मोदक खातोय.
हा.
ए भाई लगेच बघ, मोदक वरनं पण तुझा आणि माझा.
एक नंबर हा. ओके, आणि पुरणपोळी आणि मोदक दोन्ही पण अशा गोष्टी आहेत ज्या आपल्याला काही कार्यक्रमासाठी वगैरे काही उपवास बिपास असेल तर लागतात. तुम्ही यांच्याकडे ऑर्डर नक्की देऊ शकतात. मोदक आणि पुरणपोळी दोन्ही भारी आहे, पण मला मोदक स्पेशली खूप आवडतं. या ताई पण इथं जेवण घेण्यासाठी आल्या. तर ताई, तुम्ही किती वर्षापासून इकडे येतात?
झाले आता आठ नऊ महिने झाले.
ओके, भाकरी रेग्युलर असते.
भाकरी माझी रेग्युलर असते. हो, नाचणी ज्वारी.
ओके, कारण की हा तीन प्रकारच्या काहीतरी यांच्याकडे भाकऱ्या मिळतात.
हां, यांच्याकडेच भेटतात फक्त, बाकी या एरियामध्ये कुठेच अवेलेबल नसतं. त्यामुळे मी नाचणी आणि ज्वारी यांच्याकडनं रेग्युलर.
ओके, आणि तुम्ही म्हणजे ऑफिसवरनं?
हां, वोल्टासमध्ये आहे मी जॉबला.
ओके, आणि
हां, आणि माझी एव्हरी लंच टाईमला मी येऊन घेऊन जाते.
अच्छा, आणि जेवण वगैरे कसं असते?
जेवण पण खूप छान असतं. मी भाज्या पण नेते इथून, पण माझी रेग्युलर भाकरी असते. भाज्या पण टेस्ट वाईज खूप छान असते.
ओके, ठीक आहे, चालेल, thank you. आणि काय हा आता
आणि हा एक वेगळा भाग. ओके, तीनशे पंच्याऐंशी झाले.
हे बघा, भाकरीची वगैरे पॅकिंग अशी प्रॉपर दिली जाते या ठिकाणी. आणि म्हणजे आता तुमचा आता जो टायमिंग आहे बारा ते साडेबारा वगैरे, मग त्या ठिक त्या टायमाला सर्व एम्प्लॉई वगैरे पण येत असतात.
हो, ते आधीच आम्हाला मेसेज करून ठेवतात. आम्ही जसं ब्रॉडकास्ट करतो ना मेनू, मेसेज करून सा- ठेवतात काय हवंय, मग तसं आम्ही पॅक करून ठेवतो, रेडी ठेवतो.
हां, आणि तुम्ही ती पॅकिंग करून रेडी ठेवतात त्या ठिकाणी.
त्यांचा लंच टाइम झाला की येऊन ते पटकन घेऊन जातात.
ओके, मात्र पॅक मग आता पॅकिंगची वगैरे पण तयारी चालू आहे आणि समोरून येतात ते पण चालू आहे, म्हणजे घाईची घाईचीच वेळ आहे.
चालू आहे. हो हो, ते पण चालू. हो हो.
ओके, बोला.
हा, असं आम्ही नावं लिहितो आणि पॅक करतो त्यांना प्रत्येकाला.
ओके, म्हणजे हे बघा, ही आता कोणीतरी भाकऱ्याची ऑर्डर दिली, यांचं नाव होतं गरिमा. म्हणजे कसं ह्याचं त्याला कोणाचं मिक्स होऊ नये म्हणून. ओके, हे बघा, हे नावं लिहिली जातात जे ज्यांची यांची ऑर्डर येते.
हे असं हे दुसरी ऑर्डर आली आहे.
ओके, मिस्टर राव, म्हणजे हा, म्हणजे ह्याची त्याला कोणाची जाऊ नये म्हणून.
जाऊ नये.
ओके, मस्त, ही ॲक्च्युली चांगली आयडिया आहे.
गुगल पे करू ना?
अ, इकडे ताई पण आल्या जेवण घेण्यासाठी. तुम्ही काय घेतायत?
मी चपाती आणि अ, भाकरी वगैरे घेते.
अच्छा, आणि कधीपासून तुम्ही इकडे येतात?
मी बरे आता जरी अ, जवळजवळ वर्ष एक झालं.
अच्छा, आणि तुम्हाला काय जास्त काय इकडलं आवडते?
सगळंच म्हणजे भाजी वगैरे सुंदर असते म्हणजे.
अच्छा, तुम्ही इथेच राहणार आहे काय?
हो हो.
ओके, ठीक आहे, चालेल, thank you. ताई, माझे किती झाले? दोनशे दोनशे साठ रुपये. ओके, सात, हे घ्या. अ, अजून एक विचारायचं होतं की अ, जे ब्रॉडकास्टमध्ये तुम्ही बोललात ते जर कोणाला जॉईन असेल तर नंबर काय तुमचा?
Nine seven six nine nine four double five eight five.
Okay, इथे तुम्हाला म्हणजे त्या ज्यांना कोणाला पाहिजे त्यांनी इथे मेसेज करायचा, मग तुम्ही तुमच्या ग्रुपमध्ये ॲड करणार. आणि दररोजचा सकाळी मेनू पडतो, ज्यांना पाहिजे असेल त्यांनी तिथे ऑर्डर देऊन घेऊन जायचं. खूप चांगली सिस्टम ठेवली ॲक्च्युली, म्हणजे कसं त्यांनी तुम्हाला पण आयडिया येणार की हां किती जण आपल्याकडे येणार आहेत ते.
क्वांटिटी.
ओके, जेवणाबद्दल सांगायचं म्हणजे मी ॲक्च्युली नॉनव्हेज लवर आहे, पण मला आज सर्वात जास्त आवडलं ते म्हणजे मोदक.
हा, मोदक खूप छान.
मोदक अप्रतिम होते, अप्रतिम मोदक. आणि अ, जी भाकरी पण होती ना ती पण एकदम सॉफ्ट होती, पुरणपोळी पण मस्त होती. Thank you तुम्हाला सर्वांना. आणि तुमच्या आईला पण सांगा की जेवण खूप छान होतं म्हणून.
Thank you. Thank you.
आणि तुम्हाला ऑल the best तुमच्या स्टॉलसाठी. तुमचा स्टॉल आहे तो खूप मोठा हो, म्हणजे हॉटेलमध्ये त्याचं रूपांतर हो. ठीक आहे, चला, thank you, चला, बाय बाय.
Thank you. Thank you. Thank you. Bye.
तर चला मित्रांनो, मी आता माझ्या आवडत्या विषयाचे व्हिडिओ इथेच थांबवतोय. फूड व्लॉग फूड व्लॉग म्हटलं ना तर मला खूप आवडतं. त्याच्यामध्ये जर नॉनव्हेज असेल ना तर मला डबल आवडतो. आणि आज नॉनव्हेजचं म्हणजे झणझणीत झाल्यानंतर जो मोदकावरती होता ना माझा तो कंट्रोल तो पुरा सुटला होता. मोदक मला खूप आवडले होते, खूप आवडले होते मोदक.
छान.
म्हणजे साईज बीज एकदम सॉफ्ट बीट, गोड बीट एकदम भारी होतं. तर या ठिकाणी वेज नॉनव्हेज दोन्ही पण मिळते. हा स्टॉल आहे तो सोमवार ते शनिवारपर्यंत असतो. श्री मम्माबाई हायस्कूलच्या बाजूला, म्हणजे रंगारी बदक चाळच्या इकडे काळा चौकीमध्ये. इकडे अश हा बा एकदम हे बघा, एकदम बाजूला पोस्ट ऑफिस आहे.
पोस्ट ऑफिसच आहे बाजूला, त्याच्या बाजूलाच आहे.
पोस्ट ऑफिसच्या बाजूला हे घरची चव म्हणून हे स्टॉल आहे. या बहिणी बहिणी मिळून हे स्टॉल चालवतात, म्हणजे कोविडच्या नंतर या लोकांनी चालू केलं होतं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे टिफिन. टिफिन असे पण असतात लोक ज्यांना म्हणजे ऑफिसच्या टायमाला वगैरे लागत असते किंवा घरी पण लागत असते, त्यांच्या तिकडे एक सोय पण आहे की त्या नंबर दिलेला आहे, त्याच्यावरती तुम्ही त्या ब्रॉडकास्टमध्ये तुम्ही ॲड होऊ शकतात. ते दिवसभराचा जो त्या दिवशी काय मेनू असेल तो त्या ग्रुपला टाकतील. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तिथे रिप्लाय करून तुमची ऑर्डर द्यायची आणि दिलेल्या टायमावरती इथून घेऊन जायची. ही चांगली सिस्टम आहे इथे, तर तुम्ही इथे नक्की भेट देऊ शकता. तर हा ब्लॉग इथेच संपतो. हा ब्लॉग कसा वाटला नक्की कळवा. चॅनलमध्ये चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye Bye.
Bye bye.